कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. दापोलीमध्ये अल्पवयीन मुली देखील सुरक्षित नाहीत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. दापोलीमध्ये अलीकडेच अल्पवयीन मुलीची छेडछाड केल्याची घटना ताजी असतानाच दापोलीमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत संतापजनक घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे एकाच मुलानं दोन मुलींची छेड काढली. चार जानेवारीला एका चोवीस वर्षीय मुलीची अश्लील हात लावून छेड काढणं आणि सहा तारखेला याच मुलानं एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढलेली आहे. मात्र या दोन्ही घटनांमध्ये मुलगा तोच असून छेड काढण्याचं ठिकाण देखील तेच आहे. सदर तरुण हा भिन्न धर्मीय असल्यानं मुली मात्र एकाच धर्माची असल्यानं सध्या दापोलीमध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा हा प्रकार आहे का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. आम्ही बातमी देताना देखील संयुक्तिक गोष्टी देऊन सांगत आहोत, कारण यामुळं जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही विशिष्ट धर्माचं नाव घेणं टाळलेलं आहे, कारण दापोलीत मुलींवरील अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत का असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र अशा घटना का घडतायत? शांत दापोलीला पुन्हा एकदा पेटवायचं आहे का असाही प्रश्न अशा घटनांवरून समोर येऊ लागलाय. दोन्ही घटना आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. घटना आहे पहिली, चार जानेवारी, ठिकाण आहे नर्सरी रोड, दापोली. मुलीचं वय आहे चोवीस आणि व्यवसायानं नोकरी. दिनांक चार जानेवारी रोजी मी रात्री साडेआठ वाजता कामावरून सुटून एकटीच पायी चालत नर्सरी रोडनं घरी जात असताना रात्री साधारणतः पावणे नऊच्या दरम्यान मी नर्सरी रोडवरील इदमाह हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट गेट अलीकडे आले असता समोरून दुचाकीवरून एक इसम सैतवडेकर ज्वेलर्सकडे जाताना मला दिसला. मात्र मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जात असताना ती दुचाकी पुन्हा माझ्या मागून आली आणि मी त्या रस्त्यानं चालत जात असताना त्यांनी माझ्या मागे येऊन माझ्या उजव्या कमरेच्या खालील बाजूस हातानं दाबलं. यावेळी मला लाज वाटल्यानं मी त्याचा हात झटकून त्याला बाजूला केलं. यावेळी तो गाडीवरून पुढे निघून गेला. नंतर मी घाबरून आहे तिथेच थांबून राहिले. तेथून येणारी एक तोंड ओळखीची महिला मला दिसली. त्यांच्याकडून मी मदत मागितली आणि त्यांनी मला माझ्या घरी नेऊन सोडलं. मी घरी गेल्यानंतर सदरचा सर्व प्रकार माझ्या आईला सांगितला. माझे वडील रत्नागिरीला गेलेले असल्यानं ते रात्री बारा वाजताच्या दरम्यान घरी आल्यानंतर त्यांना माझ्या बरोबर घडलेला सर्व प्रकार मी सांगितला. मात्र मी घाबरून माझी मानसिक स्थिती नसल्यानं आजपर्यंत मी तक्रार दिलेली नव्हती. परंतु आज दिनांक सात जानेवारी रोजी मला दापोली शहरातील एका मुलीची दुचाकीवरून येऊन एका व्यक्तीनं छेड काढल्याचं, एका युवकावरती गुन्हा दाखल केला असल्याचं समजलं. म्हणून मी वडिलांजवळ चर्चा करून आपण देखील गुन्हा दाखल करू असा निर्णय घेतला. माझे वडील असं आम्ही दापोली पोलीस ठाणे गेलो असता पोलिसांसमोर एक व्यक्ती उभा असल्याचं मी पाहिलं. दिनांक चार रोजी नर्सरी रोड येथे माझ्या अंगाला हात लावलेला व्यक्ती तोच असल्याची माझी खात्री झाली. त्यावरून त्या व्यक्तीच्या नावाबाबत चौकशी केली असता त्याचं नाव समजलं.
याच व्यक्तीनं माझ्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं असल्यानं माझी त्याच्याविरुद्ध कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली. ही घटना झाली पहिली. आता घटना पाहूयात दुसरी. सहा जानेवारीला याच मुलानं एका पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीची छेड काढली. ठिकाण आहे किसान भवन, चंद्रनगर, दापोली. मुलीचं वय पंधरा वर्ष, शाळेत शिक्षण. या घटनेबाबत कोकण कट्टा न्यूजचे संपादक तेजस बोरगरे यांनी मुलीच्या वडिलांजवळ सविस्तर चर्चा करून ही माहिती घेतलेली आहे. अल्पवयीन मुलगी ही शाळेत शिकत आहे. दररोज सायकलनं ती शाळेत जाते. सहा जानेवारीला दुपारी साडेबारा वाजता आरोपीनं मुलगी शाळेतून घरी जात असताना बाईकनं पाठलाग केला. मुलीला भर रस्त्यामध्ये थांबवून माझ्याशी फ्रेंडशिप कर असं बोलून तिचा हात पकडला. मुलगा एवढ्यावरच न थांबता त्यानं मुलीची मान पकडली आणि जवळ उडून वाईट हेतूनं मुलीच्या अंगाला हात लावला. तिच्या मनाला लज्जा उत्पन्न झाल्यासारखं वागला. सदर पीडित मुलीनं आरडाओरडा केल्यानंतर दोघे जण दुचाकीवरून पसार झाले. यावेळी बाईकवर दोन मुलं होती. दापोली शहरामध्ये अल्पवयीन मुलाकडून छेडछाड झाल्याची तक्रार पीडित अल्पवयीन मुलीनं दापोली पोलीस स्थानकामध्ये केलेली आहे. यामधील छेडछाड करणारा हा अल्पवयीन आहे. यानंतर दापोली पोलिसांनी दखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर दहा दोन हजार पंचवीस बी एन एस कलम पंच्याहत्तर दोन, अठ्ठ्याहत्तर दोन, पोक्सो आठ आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदरचा गुन्हा रजिस्टर दाखल करून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गंगाधर यांच्याकडे देण्यात आलाय. तरुण हा भिन्न धर्मी असल्यानं दापोली शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. मात्र आता तणावपूर्ण शांतता आहे. दापोली पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे शांतता प्रस्थापित करण्यामध्ये दापोली पोलिसांना यश आलंय. मात्र या प्रकरणांमुळे दापोलीतील शांततेचा भंग होण्याची शक्यता लक्षात घेऊन रत्नागिरीहून तातडीनं राखीव दलाचे सुमारे तीस पोलिसांच्या तुकडीला दापोलीमध्ये बोलावण्यात आलंय. दापोलीत या प्रकरणामुळे कोणत्याही प्रकारे शांततेमध्ये भंग होणार नाही याची खबरदारी दापोली पोलिसांनी घेतलेली आहे. मात्र अशा घटनांमुळे दापोलीची शांतता भंग का होत आहे हा प्रश्न आहे. दापोलीमध्ये अल्पवयीन मुली देखील सुरक्षित नाहीत का असा प्रश्न सध्या दापोलीकरांच्या मनामध्ये आहे. Bureau report Tejas Borgare, Salim Rakhange यांच्यासह kokan katta news, Dapoli, Ratnagiri.